जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील होलार समाजाच्या गटई कामगारांच्यावर अन्याय, चर्मोद्योग होलार समाज त्यांच्यावर होणारा अन्याय 40 वर्षापासून ऊन वारा पाऊस याची चिंता न करता पोटाची खळगी भरण्यासाठी रस्त्याच्या कडेला उघड्यावर बसतात. इचलकरंजी नगरपालिका यांची दखल घेतली जात नाही. इचलकरंजी नगरपालिका समाज कल्याण यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांना प्रत्येक वेळी माघारी पाठवले जाते. होलार समाजाला कुठेतरी न्याय मिळावा, जाणून घेऊयात त्यांच्या काही प्रतिक्रिया. उपसंपादक हेमंत जावीर.
नमस्कार, मी दयानंद जावीर इचलकरंजी येथून बोलत आहे. आपले जे गटई कामगार आहेत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी यावं असं लाजीरवाणं वाटतंय. सरकारनं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, सरकारनं द्यायला पाहिजे. सगळ्यांनी लक्ष घातलं तर त्यांचं ते पोट निर्वाह आहे. एक दिवस जर त्यांचा धंदा नाही झाला तर संध्याकाळी चूल बंद पडते. मग माझं एक मत आहे, वैयक्तिक मत म्हणतो की सरकारनं लक्ष देऊन त्यांच्या सगळ्या योजना, गटई कामगारांचे स्टॉल वगैरे सगळं द्यावं. आता यांनी म्हणतात की मला सांगितलं हत्तेकर साहेब, संजय हत्तेकरांनी सांगितलं की आम्ही स्टॉलसाठी समाज कल्याणला अर्ज दिले, वारंवार अर्ज दिले, वारंवार पुरवठा केला. ते म्हणतात की नगरपालिका आम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देत नाही. नगरपालिकेत जाऊन आले हे नाही तरी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलेलं नाही. नगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावं ही आमची मागणी आहे. तरीही लोक 50 वर्ष झालं तरी छत्रीखाली बसतात, यांची दखल कोणच घेत नाही. त्यासाठी ही आज खास मी यांच्याकडे आलेलो आहे. यांची व्यथा आहे का? यांनी किती वेळा समाज कल्याणला गेले, किती वेळा नगरपालिकेत, ऐकून घ्या. बोला साहेब.
मी कमीत कमी 5 ते 6 वेळा कोल्हापूरला समाज कल्याण खात्यात गेलो होतो. तिथं आमचे लेखी अर्ज घेतले, पत्र्याचे स्टॉल देतो म्हणून सांगितले आणि एक वेळ त्यांनी फसवणूक करण्यासाठी एक लेडीज सुद्धा आमच्याकडे पाठवली होती.
मला सांगा, आजपर्यंत नगरपालिकेनं आपल्याला लक्ष दिलं का हो?
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला, तुम्ही किती वर्ष झाली इथं बसताय?
25 वर्षे.
नगरपालिकेने लक्ष दिलं? तुम्ही काय काय पुरवून गटे स्टॉल दिले का तुम्हाला?
नाही नाही.
समाज कल्याणला गेल्यानंतर?
नाही दिलं.
बरं बरं, तुमची काय अपेक्षा आहे?
आमची काय, आम्हाला खोकी द्यावं आहे या जाग्यावर.
हां.
आणि काय असेल ते शासनामार्फत काय अनुदान मिळते ते द्यावं.
बरं बरं, म्हणजे आजपर्यंत तुमच्याकडे शासनाने लक्षच घातलं नाही?
लक्ष घातलेलं नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे, ओके. तुम्ही किती वर्ष झालं इथं हे करताय?
आता 40 वर्ष झाली काय.
बर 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 मग तोपर्यंत तुम्ही समाज कल्याणला अर्ज दिला नाही गटईसाठी?
अर्ज दिला होता, पण ती इथनं लोकांसाठी उठवत होत नाही, त्यामुळे ती पावसात आमची होता होत नाही.
म्हणजे?
येत नाहीत लोक. त्याला काय करायला आम्ही?
म्हणजे नो ऑब्जेक्शन दिलेलंच नाही नगरपालिकेने?
नाही.
म्हणजे नगरपालिकेचं ऑब्जेक्शन, नो ऑब्जेक्शन दिल्याशिवाय तुम्हाला गटई स्टॉल मिळणार नाही.
नाही.